नमस्कार मित्रांनो, माझ्याकडे मुस्लिम कामगार, कोणीतरी ओरडलं ही बेकरी. यवतमध्ये जमावाने जाळलेल्या बेकरीचं सत्य समोर आलं. काय आहे ही घटना आपण सविस्तर बघणार आहोत या चॅनलवरती. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. कुणीतरी ओरडलं की ही बेकरी मुस्लिमांची आहेत, पण ती आमची आहेत आणि आमच्याकडे मुस्लिम कामगार आहेत. यातून त्यांनी बेकरीवर दगडफेक केली, पत्रे काढले आणि आग लावली, हे म्हणणं आहे यवतमध्ये हिंसाचारांची जळ बसलेल्या स्वप्नील आदिनाथ कदम यांचं. कदम हे बेकरी प्रोडक्ट तयार करण्याच्या उद्योगात आहेत. त्यांच्याकडे मुस्लिम मजूर कामाला आहेत. दौंड तालुक्यातील यवतमध्ये 3 दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली. त्यानंतर एक आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर काढण्यात आली. यामुळे यवतमधील तणाव वाढला. मग जाळपोळ आणि दगडफेक याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शुक्रवारी दुपारा मोर्चा काढण्यात आला. जमलेला जमाव अचानक हिंसक झाला आणि दुसऱ्या धार्मिकांच्या प्रार्थना स्थळाकडे निघाले. त्याचवेळी वाटेत कदम यांची बेकरी दिसली. मुस्लिम व्यक्तींची बेकरी समजून जमावाने तिला आग लावली. मग कामगार मुस्लिम पण बेकरी आमची, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. स्वप्नील कदम म्हणाले की माझ्याकडे काही कामगार मुस्लिम आहेत, ते उत्तर प्रदेशातील आहेत. सकाळी सोशल मीडियावर एक पोस्ट व्हायरल झाली. मुस्लिम व्यक्तीने ही आक्षेपार्ह पोस्ट सोशल मीडियावर केली असल्याचं म्हटलं गेलं. इथून 150 ते 200 मीटरवर मस्जिद आहेत. जमाव मस्जिदीकडे निघाला होता. तिकडे जात असताना कोणीतरी ओरडलं की ही बेकरी मुस्लिम व्यक्तीची आहेत, पण बेकरी तर आमची आहेत. त्यांनी दगडफेक केले. त्यानंतर त्यांनी पत्रे काढली. त्यानंतर ज्वलनशील पदार्थ आतमध्ये फेकले आणि आमची बेकरी जळून खाक झाली. सोशल मीडियावरील पोस्टशी आणि आमच्या मजुरांचा काहीही संबंध नाहीत असं कदम म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.